उपासक उपासिकांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, बुद्ध धम्माचा संपूर्ण विश्वात प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, या देशाला भारतीय राज्यघटना देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. उपस्थित भिक्षू संघाला त्रिवार पंचांग प्रणाम करतो. सर्वांना जयभीम करतो. आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. भिक्षू संघाची पंचशील धम्मध्वज यात्रा आहे. 17 ऑगस्टपासून भंते ज्ञानज्योती आणि भंते विनयचार्य यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण महाराष्ट्रभर दीक्षाभूमी ते चैत्यभूमीपर्यंत पंचशील धम्मध्वज यात्रा निघणार आहे. त्या पंचशील धम्मध्वज यात्रेत महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे यासाठी हे पंचशील धम्मध्वज यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. महाराष्ट्रच का निवडला याचं सुद्धा कारण आपल्याला समजलं पाहिजे की महाराष्ट्रातून महाबोधी महाविहारासाठी जे आंदोलन चालू आहे त्याच्यात सगळ्यात जास्त सहभाग महाराष्ट्रातल्या लोकांनी घेतला. म्हणजे सध्या बाळासाहेब आंबेडकर असो, अनेक आंबेडकर चळवळीतले नेते असो, हे स्वतः त्या ठिकाणी गेले. मी स्वतः सुद्धा बुद्ध पौर्णिमेला त्या आंदोलनात सहभाग होतो. 40-50 जण आम्ही लक्झरी करून महाबोधी महाविहाराच्या आंदोलनात सहभाग झालो होतो. तर भगवान बुद्धाचं जे बोधिवृक्षाचं जिथं ज्ञान प्राप्त झालं ते बुद्धविहार चक्रवर्ती सम्राट अशोकानं निर्माण केलं. मग सम्राट अशोकानं 84,000 बुद्धविहार निर्माण केले. मग ते बुद्धविहार आहेत कुठे? तर त्या बुद्धविहारावर आज ताबा केलेला आहे. मग हा ताबा अनेक बुद्धविहार बुद्धाच्या मूर्त्या देवाच्या रूपात निर्माण केलेले आहे. मग हे बुद्धविहार सम्राट अशोकाने निर्माण केलेले गेले कुठे? यासाठी गेल्या अनेक दिवसापासून बौद्ध भिक्षू लढाई लढत आहे. तेच लढाई आता सुद्धा 18व्या शतकापासून आता सुद्धा ते लढाई चालू आहे. अनागारिक धम्मपाल यांनी महाबोधी महाविहाराची खोज करत भारतात आले आणि त्या ठिकाणची परिस्थिती पाहिली की अरे, ज्या बोधिवृक्षाखाली भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं त्या ठिकाणी आज या पंड्यांनी ब्राह्मणांना ताबा केला. अतिशय दुःख झालं. अनागारिक धम्मपालांनी मनाशी निश्चय केला की जोपर्यंत महाबोधी महाविहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत मी या देशातून जाणार नाही.
अनागारिक धम्मपालांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली, हकलून देण्यात आलं. त्यानंतर त्यांनी काषाय वस्त्र परिधान केले आणि महाबोधी महाविहारासाठी घरदाराचा गृहत्याग केला आणि आयुष्यभर या भारतात राहिले. ज्या महाबोधी महाविहारासाठी अनागारिक धम्मपालापासून ही लढाई चालू आहे, ती लढाई आता भंते विनयचार्य आणि भंते ज्ञानज्योती या भारतातून लढत आहे. अखिल भिक्खू संघ हे लढाई लढत आहे. मग या भिक्षू संघाच्या या लढाईत आपण सगळ्यांनी सहभाग झालं पाहिजेत, यासाठी हे पंचशील धम्मध्वज यात्रा आहे. तर पंचशील धम्मध्वज यात्रा 17 तारखेपासून दीक्षाभूमीपासून निघणार आहे आणि अकोल्यात 20 तारखेला, 20 ऑगस्ट 2015ला या ठिकाणी, 2025ला या ठिकाणी येणार आहे. म्हणजे 15 ऑगस्टला, 16 ऑगस्टला तिथून निघेल दीक्षाभूमीपासून. 16, 17, 18, 19 आणि 20ला अकोल्यात येईल. 20 तारखेला अकोल्यात आली की आपल्या भीमनगरमध्ये मोठं बुद्ध विहार आहे. भीमनगराच्या बुद्ध विहारात भंते ज्ञानज्योती आणि भंते विनयाचार्य यांची आपण राहण्याची पूर्ण व्यवस्था केली. त्या ठिकाणी ते मुक्काम करतील. तुम्हाला रात्री शक्य झालं तर रात्रीसुद्धा तुम्ही भिक्षू संघाचं दर्शन घेण्यासाठी येऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच भिक्षू संघाला भोजनदान दिल्याबरोबर भीमनगरमधून पैदल पंचशील धम्मध्वज यात्रा अशोक वाटिकेपर्यंत राहणार. अशोक वाटिकेपासून गाड्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान खडकीतलं त्या ठिकाणी सभा राहील आणि त्या ठिकाणी संबंधित भिक्षू संघ महाबोधी महाविहार याच्यावर आणि धम्माचं प्रवचन देऊन मार्गदर्शन करतील. यासाठीच आपण सगळ्यांनी तनमन धनानं या कार्यक्रमात सहभाग झालं पाहिजे. हा कार्यक्रम कोण्या एका व्यक्तीचा नाही, तर हा कार्यक्रम संघाचा आहे. हा कार्यक्रम बाबासाहेबांच्या तत्वाचा आहे. यासाठी या कार्यक्रमात सगळ्यांनी सहभाग झालं पाहिजे. तेच मी निमंत्रण देण्यासाठी आज जेतवन बुद्ध विहार खदान या ठिकाणी आलो. आज चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सगळं महिला उपस्थित आहेत. मी खरं पहिले जयभीम करतो की अनेक बुद्ध विहार आज शहरात पाहतो तर तिथं पाच आणि सहा महिला फक्त त्या बुद्ध विहारात असतात.
बाबासाहेबाचा हा प्रबुद्ध भारत कसा समोर होईल, हा देश बौद्धमय कसा होईल, तर यासाठी आपण एकजुटीनं आलो पाहिजे. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला एवढा पवित्र धम्म दिला, त्या धम्माची जाण आपल्याला असली पाहिजे. बाबासाहेबांनी आपले लहान लहान लेकरं आपल्यासाठी गमावले. अरे, राजरत्न तडफडून दिला. बाबासाहेब टसतात रडले. बाबासाहेबाचे सोबती म्हणतात गडकरी की साहेब, राजरत्नाचा अंतिम विधी करा लागते, तर बाबासाहेब रडत, कारण की पैसे नव्हते. रमाईनं आपला पदर फाडला. त्या पदरात त्या मायमाऊलीनं आपल्या पोटचं लेकरं त्या मातीत घातलं. कोणासाठी? या समाजासाठी. बाबासाहेब रडतात, बॅरिस्टर रमाई म्हणते, साहेब, तुम्ही रडू नका, आपला राजरत्न गेला, पण उद्या समाजाचा.